Hello everyone, welcome back to new vlog. तर आज सॅटर्डे आहे आणि सगळ्यांना माझ्याकडून हॅपी विकेंड. तर आमच्या इथे सॅटर्डेला तर थोडंसं सगळं लेट लेट चालू आहे. तर स्वयंपाक पण बनवायला चालू आहे. माझी आंघोळ वगैरे झाली आहे. 4 दिवस झाले आपले काही व्लॉग आले नाहीत, कारण की हळदी कुंकाचा फंक्शन, विहानाचं बोरना, त्याची तयारी आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर पण हळदी कुंकाला गेलो होतो, त्याचा पण तुम्ही मिनी व्लॉग पाहिलाच असेल. त्यामुळे 4 दिवस झालं की मला काही व्लॉग रेकॉर्ड करता आलं नाही. त्याच्यामध्ये ऑफिस पण होतं, विहानला पण बघायचं होतं, त्याच्यामुळं काही जमलं नाही. पण मी डेली रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करत होते शॉर्ट्समध्ये, तुम्ही ते पाहिलेच असतील आणि जर पाहिले नसेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन तर तुम्ही ते नक्की बघा. खूप छान छान रेसिपीचे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. आणि विहान पण झोपला आहे. आम्ही 2 दिवसासाठी थोडंसं बाहेर चाललोय. आम्ही कुठे चाललो आहे हे पाहण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. काल मी ढोकळा बनवला होता. याच्या आधीही मागे म्हणजे इतक्यात बनवलं नाही, मोस्टली विकतच आणतो, पण मागच्या 1-2 वर्षात बनवला होता. पण तेव्हा काही ढोकळा माझा चांगला बनतच नव्हता. त्याच्यात हळदीमुळे थोडासा असा पिंकिश कलर यायचा, त्यामुळे माझा मूडच गेला, म्हणून मी ढोकळा बनवायचं सोडून दिलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा आता काल मला अशी एक छानशी रेसिपी माहीत झाली की ढोकळा कसा बनवायचा, मग मी त्याची रेसिपी तुम्हाला शेअर केली. ती पण रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर माझ्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघा. एकदम छान असा ढोकळा झालेला होता आणि त्याचा कलर पण अजिबात चेंज झाला नाही. त्यामुळे फर्स्ट टाइम असं झालं की माझा पण ढोकळा छान झाला. तुम्ही तुमच्या घरी तसा ढोकळा बनवून बघा आणि कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणत असाल की मी रेसिपीचे व्हिडिओ शॉर्ट्समध्ये का अपलोड करते, तर अलीकडे जग खूप फास्ट झालेलं आहे. कोणाला एवढा टाईम नसतो की डिटेलमध्ये व्हिडिओ बघावं, त्याच्यासाठी तेवढा टाईम त्यांना मिळत नाही. मग मोस्टली लोक काय करतात की रेसिपीचे व्हिडिओ शॉर्ट्समध्ये जास्ती प्रेफर करतात. हां, ज्यांना टाईम असतो ते दुपारी निवांत बघून रेसिपी वगैरे बघतात. पण आमच्यासारख्या वयोगटातील लोकांना किंवा बायकांना रेसिपीचे व्हिडिओ शॉर्ट्समध्ये पटकन बघितले की पटकन रेसिपी करायला येते. त्याच्यामुळं मग मी असं ठरवलं की जास्त लेंथी रेसिपीचे व्हिडिओ बनवण्यापेक्षा आपलं शॉर्टमध्ये पण डिटेलमध्ये तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ शेअर करायचे. त्याच्यामुळे होतं असं की तुमचाही टाईम असतो आणि माझाही टाईम असतो. मग मी डेली ब्लॉग आपले व्हिडिओजमध्ये अपलोड करत जाईल आणि जे रेसिपीज आहेत ते शॉर्ट्समध्ये अपलोड करत जाईल. तू निवड तुला ज्वारी लिओ. ना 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 विया चला का लिफ्ट.
त्याला ते ओव्हर स्पीड आहे तेवढं बघा.
हा घ्या बॅग.
आत घ्या.
बटन दाबा, लिफ्ट जात नाही ऑटोमॅटिक. <laughs> जय बाप्पा, जय बाप्पा, अयो काय, जय बाप्पा. उन्हातच गेला.
रानात जाऊन जाऊन परत.
मोबाईल ठेवून ह्याला घ्या, गाडी काढायची मला.
ओ my handsome boy, कुठे चालले मम्मी?
ठेवा बॅग खाली, ह्याला घ्या. खाली
आणि आम्ही इथे असं मस्तपैकी रेडी होऊन निघालेलो आहो मुंबईला जायला. ए हिरो, जुजू आला
हा, तर.
नाही, विहानचं लक्ष नाही आहे. निघालेलो आहोत माझ्या भावाकडे जायला, म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा तिथे राहतो. मावशी काकाही तिकडे आलेले आहेत. भाऊ, त्याची वाईफ आणि त्याचा बेबी असे ते तिघे राहतात. आणि मावशी काका गावावरून 2 वीक झाले गेलेले आहेत तिकडे. मग त्यांचा कॉल आला होता की तुम्ही पण या. मग मम्मी पण इथेच आहे. मग म्हटलं आपण जाऊन यावं, असं पण कधी जायला होत नाही. आणि मम्मी तर खूप वर्षाला गेली पण नव्हती. मग म्हटलं चला आहे आता योगायोग जुळून आला तर जाऊन येऊ आपण, म्हणून आम्ही निघालोत. आणि मयूर काही आलेले नाही आहेत. ते बोलले मी काही येत नाही, तुम्ही जाऊन या. खूप त्यांना चला चला म्हटलं, पण त्यांचा काही मूड नाही यायचा, म्हणून आम्ही भैया आणि मम्मी आणि विहान आम्ही निघालेलो आहोत. पुण्यामध्येच ट्रॅफिक लागलं, अजून हायवेला लागायचं.
आता तिथे 100 काउंट कर.
हो, डोंगरात हो.
डोंगर टनल आहे, टनल.
आता किती वर्ष झालं आम्ही आठवत बी नाही म्हणून. बघा, डोंगरात रस्ता आहे हा मुंबईचा.
हो.
80 80 टनल, 60 नाही, 80 लिमिट आहे.
कसं केलं असेल?
केवढा मोठा केलाय बाय.
बघ ना कसं केलं.
असं दीड दीड दोन दोन तीन तीन किलोमीटर असतोय कुठं कुठं.
कसा केला असेल?
कोणता घाट आहे भैया? लोणावळा खंडाळा. फायनली आम्ही इथे घरी पोहोचलेलो आहे आणि आल्या आल्या विहानचा खेळ चालू झालेला आहे. स्वरीच्या टॉयसोबत विहान खूप खेळत होता.
लांबूनच.
आणि आपण बोलत असतो स्थिती त्याच्यात बरोबर होतंय. आपण बोलतच होतोय.
एवढा मोठा डायनासोर खाली काढला.
कोण आहे बाबू?
तू बोल की, रेकॉर्ड होते बरोबर.
जय बाप्पा. हात बघा की किती चाळे करतोय हाताची. ये, ये, ये. लागते मोठे मोठे डोळे.
लय लागतात. अजून छोटी बी आहेत. अरे, एवढीशी बी आहेत अजून.
बाईक आणतोय का स्केलेटन बाईक आणतोय कोणा आता मोठं झालं.
बाहेर गेला काय ना काय लागतं, बाहेर गेला ना काय ना काय लागतं त्याला प्रत्येक वेळेला बरं का. असं काय एखाद्या वेळेस कोमल रागून त्याला आणती.
आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये इथे चपात्या बनवून झाल्या होत्या आणि चिकन कोरमा असा बनवला होता, कारण की आज नॉनव्हेज स्पेशल असा मेन्यू होता. आणि त्याच्यानंतर इथे भल्या मोठ्या पातेल्यात वरून मस्त अशी कोथिंबीर आणि कांदा टाकलेली चिकन बिर्याणी पण रेडी होती. तिन्ही आयटम खूप छान झाले होते. बघायलाच इतके अप्रतिम वाटत होते की कधी एकदा खायला असं झालं होतं. अगदी तोंडाला असं पाणी सुटलं होतं. आणि त्याच्यानंतर लहान मुलांसाठी म्हणजे जो स्वरितसाठी इथे मिठातला रस्सा बनवला होता आणि अशा पद्धतीनं मेन्यू होता. मग त्याच्यानंतर म्हटलं चला पटकन जेवायला घ्यावं, कारण की लेट झाला होता, सगळ्यांना खूप भूक पण लागली होती. आणि इथे ऑमलेट आणि कोशिंबीर पण रेडी होती. माझी मम्मी नॉनव्हेज खात नाही, म्हणजे चिकन खात नाही, मग तिच्यासाठी ऑमलेट बनवलं होतं. इथं आम्ही सगळे जेवायला बसलो होतो आणि सगळेजण कोमल वहिनीची तारीफ करत होते.
सागर, इकडे बघ.
भैया, बिर्याणी कशी झाली?
बेसन पिठाचा का कशाचा केला होता तो? रवा.
रेशनचं तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ.
होय, रेशन तांदूळ, हरभऱ्याची डाळ.
हा.
होय, कसं जमतं सांग आम्हाला.
असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.